आपल्या गावाचा, आपल्या देशाचा उद्धार करायचा, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी आपण जन्माला आलो. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर आपण आपलं स्टेटस ठेवून लोकांचं मनोरंजन करायला जन्माला आलो नाही, हा देखील इतिहास आपण लक्षात घ्यायचा आहे. नाही तर होतंय काय, आपला प्रॉब्लेम आहे आजकाल युवक वर्ग सकाळी उठल्याच्या नंतर त्या दलिंदराच्या डोक्यात पहिला प्रश्न पडतोय, सर मी स्टेटस काय ठेवू? शेंगा सोल शेंगा थांब रे, तू माझ्या हिट लिस्टवर आला की तू महाराष्ट्रात फेमस होशील, म्हणून मला जे बोलायचं ते बोलू दे. सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का, या महाराष्ट्रातल्या पोरांना लागलेली कीड आहे. अरे आपण प्रसिद्धीच्या मागे लागलो आणि म्हणून प्रसिद्धीच्या मागे लागताना आजकाल इकडे पाहिलं असेल काही मुली आहेत, काही मुलं आहेत ज्यांचं एस टी I म्हणून सिलेक्शन झालं. माया गोरगरीब मायबापाचं लेकरू पोलीस भरतीची तयारी करते. याचा प्रॉब्लेम एक आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या शिक्षकांनी जर यांना त्या काळी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बरोबर शिकवलं असतं तर आमचं गोरगरिबाचं पोरगही आज युपीएससीची परीक्षा द्यायला गेलं असतं. पण झालं काय माहितीये का, शैक्षणिक व्यवस्था आपण काय केली, पहिल्यांदा कोणाच्या तरी दावणीला बांधली आणि ते परिवर्तन आपल्याला करायचे. आपला पहिला लढाई, आपण ग्रामीण भागातून इथं आलो, एकदा गावाकडल्या शाळेकडे नजर मारा, त्या शाळेत चालू काय पा, केवळ आपले लेकरं खिचडी खायला खिचडी खायला शाळेत पाठवू नका. पण आपला प्रोग्राम काय, आपलं म्हणणं आहे जगाला दुःख झालं, मला दुःख झालं बरोबर आहे, जगात सुख चालू आहे, मलाही सुख भेटायला बरोबर आहे, माझी पोळी भाजलेली आहे, माझी बायको, माझ्या बायकोची गोल गोल साडी, मी बांधलेली माडी, माझ्या सर्व व्यवस्था बरोबर आहे, मग समाज गेला चुलीत. यामुळे आपल्याला बाकीच्या गोष्टीकडे लक्ष नाहीये. आणि म्हणून मी सांगितलं, भारताला ही मेंटॅलिटी एक दिवस बदलावीच लागेल. ती जर आपण बदलली नाही तर एक काळ आपण बदलल्यामुळे आपल्या समोर कोणी बदलणार नाही, ही बी काळजी लक्षात घ्या. काळ आपलाच आहे, अधिराज्य आपलंच आहे. जगातली सर्वोत्तम सत्ता कोणात असते माहितीये का? युवकांच्या हातात. फक्त युवक सतरांजा उचलणारा नाही पाहिजे. मेन ते आहे, मेन काय आहे, सतरांजा उचलणारा पाहिजे. आपल्यासाठी जी लोक लढले, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपल्या पोलीस भरतीमध्ये एक फॉर्म डबल फॉर्मचा काही मॅटर झालं, याच्या कालावधीत बँक्समनच्या जागा निघल्या नाही. याच्या अगोदर आपण पाहिलं होमगार्डला आरक्षण भेटलं नाही. याच्या अगोदर पाहिलं मागाल्या दोन हजार एकोणीस मध्ये कुठलं तरी सर, सरकार बदललं बोललेलं बरं. आमच्या मराठवाड्यात गाजलेला शब्द आहे बारा,
चाचीचे प्रत्येक चाचीचे
त्याला फक्त षष्टी भक्तीचे प्रत्यय लावायचे नाही.
चाचीचे आ.
किती हुशार आहेत पहा पोरं, मराठीचा अभ्यास. म्हणजे मेन गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची बाबा की समाज बारह लोगों से बने वाला होता है, चार सच्चे, चार लुच्चे और चार अच्छे. चार सच्चे, चार लुच्चे और चार अच्छे. सध्या तर चार अच्छे भेटच ना. टीव्हीवर दररोज आपण पाहिलो, इकडे गेला तिकडे गेला, हा त्याच्यात गेला, हा याच्यात आला. आपलं बरं हे, आपण आपल्या घरात आहे. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल की दोन हजार एकोणीस मध्ये आरोग्य विभागाची भरती झाली पहा. त्याच्यामध्ये आपलं पोरगं सेंटरवर गेलं, सेंटरवर गेल्यावर त्याला कॉल आला, परीक्षा कॅन्सल झाली. बाप कुठंतरी शेतात काम करत होता, काम करताना बापानं काळजाच्या काळजावर हात ठेवला आणि दोनशे तीनशे रुपये दिले. ते आपलं पोरगं लोकल ट्रेनने गेलं, ट्रेनचं तिकीट काढलं नाही, तेवढी तरी व्यवस्था बरी आहे देशात. पेपरला गेल्यावर कळलं पेपर कॅन्सल झाला, आपलं पोरगं घरी वापस आलं. हे कोण केलं? मागल्या सरकारनं. या सरकारमध्ये काय झालं की या परीक्षा पॅटर्न काय हे आपल्याला समजून सांगितलं नाही, इथंही लेकराची माती केली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं, युवक वर्ग आहे, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते, युवा तो होते साला हवा का रोग बदल देते. आणि म्हणून आपल्याला त्या हवेचा रोग बदलायचा आहे. याच्या कालावधी अगोदर माझ्या मायबापाच्या कष्टाची चीज मला करता आली नाही. दोषी कोण आहेत याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून दोन हजार तेवीसच्या कालखंडामध्ये माय माझ्या मायबापाच्या कष्टाची चीज ज्या सरकारनं असेल, ते कुठलेही असो, कुठला नेता असो, आमदार असो, खासदार असो, ज्यांनी आपल्या मताचा विचार केला नाही, ज्यांनी माझ्या हक्काचा विचार केला नाही, दोन हजार चोवीस आपल्या हातात आहे. आपणही या दलिंदराचा विचार करायचा नाही.
विषय तो महत्वाचा आहे. लोकायला बरं वाटण्यासाठी मी कधीच बोलत नसतो, जे खरं आहे ते बोलण्यासाठी मी इथे येत असतो. आपला कार्यक्रमच ते आहे. आमदाराचा पगार महाराष्ट्रात सर मी पहिल्यांदा मांडला, कोमात गेले लोक. हे याला डाटा कुठून भेटला म्हणले. म्हणजे मेन गोष्ट आहे, पण लक्षात घ्या, आपल्या समस्येबद्दल बोलण्यासाठी विधान भवन असते, विधानसभा असते, त्या विधान परिषदेमध्ये आपलं मत मांडण्यासाठी काही चांगले आमदार असतात. तसे एक.
नेतृत्व तुमच्या समोर उभारलेलं आहे, बोलण्यातून देखील कळतो माणूस कसा आहे, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.